पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काय वातावरण आहे, कुणाचं वार आहे?
आता murlidhar mohol.
murlidhar mohol.
murlidhar mohol यांची हवा आहे.
मुरली अण्णा येणार.
मुरली अण्णा असे माणसं आहेत, कधीही त्यांच्याकडे गेलं तरी या गोष्टी त्या सॉल्व्ह करतात. कोणतेही प्रश्न असेल तरी त्यांच्याकडनं त्याचं निरसन केलं जातं.
Pune Lok Sabha निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. अवघे दहा ते बारा दिवस आता फक्त या निवडणुकीला उरलेले आहेत आणि पुणे शहरात पुणे लोकसभेसाठी जे दोन उमेदवार आहेत, महायुतीचे मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीचे ravindra dhangekar, हे दोन्ही तसे ताकदीचे उमेदवार आहे आणि या दोन्ही उमेदवारांनी आपापल्या परीनं प्रचार सुरू केलेला आहे. अगदी घरोघरी जाऊन हे सगळे उमेदवार पोहोचतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काय वातावरण आहे, कुणाचं वार आहे, हे जाणून घ्यायचा प्रयत्न आम्ही लोकमतच्या माध्यमातून करतोय. सध्या मी कोथरूड मधल्या एका वस्ती भागामध्ये आलेली आहे. इथे काय वातावरण आहे, कोणाची हवा आहे हे जाणून घेतोय. माझ्यासोबत याच भागात राहणारे काही नागरिक आहेत जे मतदार आहेत पुणे लोकसभेसाठी, त्यांच्याशी आपण बोलूया. आजी, काय नाव तुमचं?
साळुंके सत्यभामा.
बरं, किती वर्षापासून राहता इथे?
झाले पत्तीस.
तीस वर्ष झाले. बरं, यावेळी निवडणुकीला कोण उभं आहे माहितीये का तुम्हाला?
murlidhar mohol आणि मानकर.
आणि मानकर धंगेकर आहेत.
नाही, आपले संजय
बरं, आणि काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येऊ शकतो, कुणाची हवा इथे?
आता murlidhar mohol.
मुरलीधर मोहोळांचीच का असं वाटतंय मुरलीधर मोहोळच?
murlidhar mohol आणि मानकर हे मिळून कामं करतात.
बरं बरं,
समधे कामं करतात आमचे.
तुमची कामं होत आहेत म्हणजे. बरं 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 बरं. ताई, तुम्ही काय सांगाल, काय वातावरण आहे सध्या? प्रचार पोहोचतोय का तुमच्यापर्यंत?
हो, पोचतोय.
बरं, काय वातावरण दिसतंय तुम्हाला पुण्यामध्ये?
अं, मोर्चे वगैरे आहेत आणि प्रचार पोचतोय.
हम्म. हा, प्रचार पोहोचतोय. हा, पण कुणाची हवा आहे, कोण निवडून येईल असं वाटतंय?
murlidhar mohol.
मोहोळ का बरं murlidhar mohol?
कारण त्यांनी कोरोना काळात आमची खूप मदत केली, खूप सहकार्य केलं. आमची खूप कामं करतात ते.
बर,
आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी सगळी कामं आमची करतात.
काही का? बरोबर. या भागामध्ये तुम्ही किती वर्षापासून राहताय आणि काय या भागाच्या साधारण समस्या आहे, आतापर्यंत सोडवल्या नाही त्या सोडवायला पाहिजे असं वाटतंय?
नाही, म्हणजे म्हणजे आम्ही वीस वर्षापासून इथं राहतो आणि आता पाण्याच्या समस्या आहेत सगळ्या, त्या म्हणजे सोडवल्या जात आहेत.
हम्म.
आम्ही तक्रार केली की केली जाते. कोरोना काळात पण त्यांनी म्हणजे चांगलं काम केलेलं आहे.
बर, त्याच्यामुळे वाटतंय मुरलीधर मोहोळ.
हो, त्याच्यामुळे वाटतं.
नक्कीच. अं, काका, तुम्ही काय सांगाल, नाव काय तुमचं, तुम्ही कुठे राहताय आणि इथे?
दत्तात्रय निवृत्ती कुडले, इथंच राहतो.
बर. हम्म.
गेली पन्नास वर्ष इथंच राहिला आहे.
हम्म.
पण काय वाटतंय, कुणाची हवा आहे पुण्यामध्ये सध्या?
मुरलीधर मोहोळ यांची हवा आहे.
पण का का मुरलीधर मोहोळ?
आमच्याकडे दीपक भाऊ मानकर हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, आम्ही त्यांचे कार्यकर्ते आणि दीपक भाऊंची कामं आमच्याकडं भरपूर आहेत. पण युती असल्यामुळे, महायुती असल्यामुळे आम्ही मुरलीधर मोहोळ यांना निवडून देणार.
बरं बरं बाबा, काय वातावरण, प्रचार वगैरे पोहोचतोय का? लोक भेटलेत का येऊन?
हो हो भेटतात ना.
बरं, काय वाटतंय तुम्हाला यंदा काय वातावरण आहे?
मुरली अण्णा येणार.
मुरली अण्णा का?
हो.
मुरली अण्णा
कारण कामं केली आमच्या वस्तीमध्ये भरपूर भाऊंच्यामुळं.
बर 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 काय काय कामं झाली आहेत?
भाऊंचे कामं भरपूर केली आमची. आम्ही क कधी गेलो तर कोणत्या कामाला नाही म्हणले नाही.
बर,
एवढे आमचं.
नक्कीच. हा वस्ती भाग असला तरी या ठिकाणी राहणारी जी लोकसंख्या आहे ती फार मोठी आहे आणि सगळ्या स्तरातली माणसं या ठिकाणी राहत असतात. त्यांच्या अनेक खरं तर समस्या आहे, त्या सोडवण्याचा प्रयत्न काही प्रमाणात का असेना लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होताना दिसतोय. मात्र तरी सुद्धा दादा, तुम्ही काय सांगाल, काय साधारण समस्या आहे या भागामधल्या आणि आता निवडून येणारा खासदार कसा असावा, कशा तुमच्या समस्या सोडवल्या जातील, कोण तो खासदार असला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
खासदार असं असावं की सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत हे कोणताही साधारण मा- मनुष्य जर त्यांच्या ऑफिसला गेला तरी पण अ, त्या अ, त्यांच्या अ, अ, निरसन झालं पाहिजे त्यांच्या गोष्टींचं. आणि अ, मुरली अण्णा असे माणसं आहेत की आमच्या इथले युवकांचे पकडा किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, हे कधीही कधीही त्यांच्याकडे गेलं तरी या गोष्टी त्या सॉल्व्ह करतात. कोणतेही प्रश्न असेल तरी त्यांच्याकडनं त्याचं निरसन केलं जातं.
तुम्हाला काय वाटतंय, पुण्यामध्ये कुणाचं वार आहे?
मुरली अण्णा मोहोळच.
बर.
ते स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष होते, महापौर होते. आता आम्हाला मुरली अण्णा मोहोळच पाहिजे, खासदार तेच पाहिजेत.
बर, तेच सक्षम उमेदवार आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, सक्षम उमेदवार.
पण का, काय काय कामं त्यांनी केलेली आहेत, किती कामं लक्षात ठेवून तुम्ही मतदान करणार आहात?
नाही नाही आमच्याकडे काम ड्रेनेज लाईनचे असू द्या, पाण्याचे प्रश्न असू द्या, लाईटचे प्रश्न असू द्या, आधार कार्डचे प्रश्न असू द्या किंवा रेशन कार्डचे जास्त प्रॉब्लेम हे, तर ही सगळी कामं मी त्यांच्या मार्फत पूर्ण केली जातात.
या ठिकाणी बहुतांश मतदार जे आहेत ते मुरली मोहोळ यांचं नाव घेत आहेत, पण तुम्हाला का वाटतंय मुरली मोहोळ हे निवडून येतील असं वाटतंय का? आणि कोरोना काळामध्ये त्यांनी जी कामं केलेली ती कामं खरंच तुमच्यापर्यंत पोहोचली होती?
हो, आमच्यापर्यंत पोहोचलेली, नक्कीच पोहोचलेली.
बर.
आणि त्यांचा आम्हाला खरंच आदर आहे
बर.
ते समजे काम करतात.
हा
आणि ते आमचे काम करतात
ते समजे काम करतात.
हा हा
आणि ते गोरगरिबाचे वा हे वाली आहेत आमच्या.
सगळ्यांना धावून येतात, मदत करतात, कुणाला अडवत नाही काही.
नक्कीच. महापौर काळामध्ये मुरलीधर मोहोळ यांनी केलेली काही कामं तुमच्या लक्षात आहे का? काय कामं केलेली आहे तुम्हाला?
खूप सारी अशी कामं केलेली आहेत की प्रत्येक काम असं लक्षात राहणं हे नाहीये. रस्त्याची सुटल्या, भरपूर स- समस्या सुटल्या.
तुमच्या समस्या सुटल्या
कोणते कोणताही गरीब जरी त्यांच्या जवळ गेला तरी त्यांनी कधी नाही म्हटलेलं नाहीये.
बरोबर. निश्चित हे सगळं वातावरण आता आपल्याला दिसतंय कमी अधिक प्रमाणात अं, कुणाची हवा कुठल्या ठिकाणी आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता तेरा तारखेला पुणे लोकसभेसाठीचं मतदान पार पडणार आहे आणि चार जूनला त्याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे पुणेकर नागरिक कुणाला कौल देतात हे आपल्याला चार तारखेलाच कळणार आहे आणि पुण्याचा खासदार कोण असेल हेही आपल्याला कळेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.